अहो,
काय?
तुम्हाला लव्ह मॅरेज करायला आवडते का अरेंज मॅरेज?
तर सांगतो तुला अर्पिता बरं का, मला तर लव्ह मॅरेज करू वाटतं.
का?
कारण की का?
तुमची बायको तुम्हाला हसवत आणायची का?
मग काय, मी काय रडवत आणणार आहे वाटलं काय तुला? मी माझ्या बायकोला हसवत आणणार आहे चार चाकीत, कळालं का?
अरे च्या, असं करू नका.
का?
अहो पोंची पप्पा, काय झालं होतं माहिती का?
हां.
फुलाची गाडी लय सजवली चारचाकी.
हां हां हां.
लय चारचाकी गाडी सजवली.
बर.
त्यात नवरीला जायला पण ये ना, दरवाजा पॅकच करून टाकला फुलांनी.
बर, ती जाऊ दे. तुला सांग का अर्पिता, लव्ह मॅरेज केलं का तर बायको लग्नाच्या दिवशी येताना रडत येत नाही, हसत येते, कळालं का?
और का?
आणि अरेंज मॅरेज केलं का, अरेंज मॅरेज केलं तर नवरी येताना रडत येते नवऱ्यासोबत.
बर.
मग मित्रांनो, तुम्हीच ठरवा आणि कमेंट करून सांगा, लव्ह मॅरेज करायचं की अरेंज मॅरेज करायचं. मी तर लव्ह मॅरेज केलंय बघा.
लव्ह मॅरेज करा, पण मम्मी पप्पाला सांगून करा ना, काय म्हणलं म्हणून काय पण करचाल.
हां, तसं करू नका, नाहीतर काय तर कुठं ना बसले बसले उगाच. एक तर आम्ही हो का मकाची शेती करतोय मित्रांनो, कळालं का? एक तर थोडी मका होते आम्हाला.
तुम्हाला.